राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार चारशे रुपयांचा दर मिळतोय. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण या ठिकाणी आता झालेली आहे. कांद्याला सरासरी आठशे पन्नास ते बाराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. अमरावतीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव असेल, येवला असेल, निफाड असेल, नाशिक, कळवण असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहू. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाली बघा पाचशे तीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वाधिक दर मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा दोन हजार चारशे तीन क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय कांद्याला चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा फक्त तेरा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी पंधराशे चाळीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक झाली बघा एक हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय का कांद्याला सांगली बाजार समितीमध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा फक्त बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सातारा, आवक झाली बघा दोनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय कांद्याला या ठिकाणी तीनशे रुपयाने, सर्वाधिक दर मिळतोय पंधराशे एक रुपया प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट, आवक झाली बघा तेरा हजार सातशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी नऊशे रुपयाने, सर्वाधिक भाव मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी अहिल्यानगर, आवक झाली बघा आठ हजार एकशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी भाव मिळतो या ठिकाणी एकशे सव्वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय एक हजार चारशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल.